बापा केवढी थकली मी. आई मला करायला लावलंच होत्या शेवटी. हम्म कामं कर, स्वयंपाक कर, हे कर ते कर, मस्त आराम करून राहिली होती बरं मी. दिलं मला तिथं काम करायला लावून आणि स्वतः चांगली येऊन बसून गेली इथं खोलीत मस्त आराम करायला. नाही तू आता जीवावर येते बाई काम करायच्या. मला आम्हाला म्हणता का काम करा काम करा. पागल आहे का बाई हे पोरगी? अहो तुझ्या भल्यासाठीच तर म्हटलं. हम्म त्याच भल्यासाठी म्हटलं ना का तुला कोणी विचारत नाही घरात, करत जाय सराशी समोर समोर. हम्म नाही तर त्या वैशालीला पाय बरं कसे करते, बाई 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 करते. आणि तुले तुला तर कोणी काही काहीच विचारत नाही. असं मोहिनी का तसं मोहिनी ना घरातलं काही सांगत तुला तर काय घरात कुठे ठेवला हे माहित राहत नाही. सोनं सोयस का बाबा तू घरातली? म्हणून म्हटलं तुले का चांगली राहत जाय म्हणून जराशी, तर सांगते ना तुला सगळ्या गोष्टी. बरं झाले झाले मग केले माझ्यासाठी पकोडे केले जराशे. हम्म वैशालीला सांगून आली होती ना मी. हा केले वाटते बा वैशालीनं, मी तर पोळ्या टाकून दिली होती आई. मग पोळ्या केल्या तिनं, ते पकोडे केले आणि भाजी केली. आता स्वयंपाकच झाला. ते म्हणे आता ती आईला एकट्याला नाही देत म्हणे, माहित होईन म्हणे तर मलाच कल्ला करून म्हणे, तर सगळे देतो म्हणे थोडे थोडे. तर म्हणून मग ते तिकडेच मी नाही जेवाच्या वेळेस. हम्म एक नंबरची बुद्धू आहे ते वैशाली, बुद्धूच आहे पुरी. तिला तर असं वाटते का काय मग बाबा भल्ल हित आहे तिला या लोकांचं. जाऊ दे आता त्याच्याच बरोबर खाऊन घ्या लागल. अजून विचारतील ना ते पकोडे कायसाठी केले, हे कायसाठी केलं, ते कायसाठी केलं विचारतील नाही का? ते सासू तर आहेत जराशी विचारपूस जास्त करणारी. आणि हे मग सांगन मग नाही काकून म्हटलं होतं कर म्हणून, म्हणून केले. आई चाललं मग आता जेवायला नाही चालत काय? इथंच बसली राहतं. हम्म मी म्हटलं जराशी आराम करतो तर कायच आता जेवा म्हणे, बाळ ताट वाढ म्हणे मला म्हणे. मी म्हटलं थांब येतो म्हटलं जराशी हवा गिवा खाऊन येतो म्हटलं बापा एसीची. मला तर भल्ली गरमी होती तिकडे, तिथं एसी नाही नाही किचन मध्ये, इथं तरी आहे माझ्या खोलीत. बरं झालं आई माझ्या नवरा एसी पाहिजे, नाही तर मला तरी पंख्यातच राहायला लागलं असतं. त्याच्या यानं मी तरी लावू शकतो. हो बाई आता तुमच्या घरी एसी आहे माय. हा आता पाय बरं तुझ्या घरी मला एसीची हवा खाली भेटून राहिली. माझ्या घरी गेली का साधी पंख्याची हवा नाही भेटत. पंखाही लावला तर तो गुरगुर गुरगुर करते आपला. एखादा नवा पंखा घ्या म्हणतो त्या बापाले, ते घेत नाही. त्या बापाही मोठा चिकट बापा. हा चल आता जेवायला चल. का बाई बाबाला आठवण राहिली असेल ना ती आली. हम्म बाबाच्या स्वयंपाक पाण्याचं कसं होऊन राहिलं असन? काय जेवत असन बाबा? हम्म जेवत असन, करता नाही का दिल्या हातानं? हम्म एका बायकोनच करावं काय सारं, नवऱ्यानं काय आताच खाव काय नुसतं? सारी जिंदगी तेच करून राहिली. आता करतीन चार दिवस काय बी करते. नाही म्हणे मला जाऊ नको म्हणे बोरीच्या घरी, जबरदस्ती आली मी. नाही म्हटलं जातच म्हटलं मी म्हटलं. हम्म इथं आली बाबा आता इथं इथेच, त्याच्यापेक्षा तर माझ्या घरीच बरी होती मी. काय म्हणते तर नातू कुठून नेऊन राहिली अन नाही काही खाऊ घालून राहिली अन एखादी साडी नाही घेऊन राहिली मायले, का एखादा ड्रेस नाही घेऊन राहिली. अजबच पोरगी आहे बाबा तू तर. बाई मी बाहेर जातो काय, बाहेर जातो काय मी तर तुला घेऊन देईन, तुला मी पैसे देऊन देईन, तू घेऊन घेजो ज्या दिवशी जाशील त्या दिवशी. तुला जाता जाता काय पाहिजे, ड्रेस पाहिजे का साडी पाहिजे घेऊन घेजो. आता मी बाहेर जाईन ना, आपण काही आणत अजून म्हणन काय आणलं बाबा म्हणून येईन म्हणून. अहो काही नाही म्हणत मोहिनी, तू काय त्याचं टेन्शन घेतो, आईची तब्येत खराब आहे तब्येत खराब आहे कर, दवाखान्यातून येतो म्हणे, आणि सांगून दे काही, येऊन जाऊ जरासं फिरून गुपचूप गुपचूप खाऊन येऊ तिकून. आमच्या गावात कुठे भेटते हो माय खायला, मग तुमच्या इकडे तरी भेटून जाते. हम्म चाल ना मग आज येऊ ना जरासं खाऊन, नाही तर मग जरासं हॉटेलातून जेवूनच येऊ. तेवढं नाही करत काय माय मायसाठी, हम्म पोरी काय काय नाही करत, आणि तू पाय ना मायसाठी मायली एकदा जेवायलाही नेत नाही हो. बरोबर आई, मला ब्लॅकमेल नको करू, चल बरं आता जेवून घे ह्या टाइमले आणि मग जाऊ आपण दुपारचं. हो आता जरासं जेवतो मी, ते पकोडे मकोडे खाऊन घेतो, तब्येत नाही लागत म्हणून बापा बरी, असंच नाटक करतो. आणि मग चाल म्हणून वैशा हे मोहिनी जराशी चालतं का हो म्हणून दवाखान्यात घेऊन मला, हम्म असं म्हणून मग चाल बरं जाऊ आपण. हा चालतो ना आता तर चाल पहिले, तिथं तर चालतो दाखवायला माझ्या सासूले, म्हणून आली नाही म्हणून जेवायला म्हणून इथं. हम्म मोहिनीची बायका आहे खोलीतच खाते काय म्हणून, पहिलेच तर तेवढे आहे बाबा, हा खोलीतच बसते खोलीतच जाते खोलीतच राहते, त्याच्यापेक्षा चाल ना माहिती तिकडे. हो चालतो बापा चल. आता तू काय करते इथं, तू चाल ना. हो येतो ना, चाल ना तू. मग आई मग आई तर अजिबात दिसून राहिली मला, अजिबात वागून राहिली. माझ्या घरातले लोक अशी नाही वागत. हा निरी खायच्या लोभी असल्यासारखी करते, नाही खाल्ल्यासारखं कधी खाल्लंच नाही म्हणा तिच्या घरी काय भेटते तिले, पण तरी कशी करते पोरीच्या घरी आल्यावर. जाऊ दे चल आता न्या लागन तिले, आता म्हणते एवढं तोंडानं तर घेऊन जा लागन जरासं जेवा गिवायला बाहेर. छाया काय म्हणे हो बाई, जवळ फोन आला होता ना जवळचा, तर काय म्हणे मग? हं? ये म्हणे काय आता, आता लय दिवस झाले म्हणे, नाही झाला असं आता तुला एखादा महिना. हा बाई आता लय दिवस झाले ना म्हणे, एक महिना झाला म्हणे, आता पोराची आठवण येते म्हणे, आणि तुही आठवण येते म्हणे, ये ना म्हणे आता घरी म्हणे, तसं तर कामागिमाचं काही टेन्शन नाही आहे म्हणे तुले, आता मन भरलं असेल तर ये म्हणे, नाही तर राय म्हणे काही दिवस अजून इच्छा असेल तर. हो हो बापाला येतच असते माझ्या लेकराची आठवण, आता लेकरू आहे तर ते लई गमत नसन आतापर्यंत नव्हतं तर काही वाटलं नाही, हाय बापा एकटी राहते, पण आता लेकराची आठवण येते त्याले. हम्म कसं होते घरात आले इकून तिकून का बोलते आपले लाड करते, तेवढंच बरं वाटते नाही काय. हा बाई अन कनी आई बाबाला आठवण करून राहिले म्हणते, हा गोलू नाही आला माय गोलू नाही आला आणणारे गोलूले असेच करते म्हणते, तर त्याच्यासाठी म्हणे ते. हो हो आजी आप्पाच्या लाडाचे असते ना नातू, हम्म मग त्याला वाटत नसेल काय आपल्याजवळ राहिले पाहिजे बा, बोलला पाहिजे, हा चालला पाहिजे, आपल्याजवळ खेळला पाहिजे असं वाटतं की नाही. हम्म म्हणून मग त्याला आठवण येत असन. आता पहिला पहिला नातू आहे त्याचा, तर येईन नाही का बाई त्याला आठवण. हो आई म्हणूनच विचार करून राहिली आता, का आता चाललं जाऊ म्हटलं, बोलावून घेतो म्हटलं त्याले, आणि चालली जातो म्हटलं, काय म्हटलं आता झाले ना म्हटलं लय दिवस. हम्म राहिली असते अजून पंधरा दिवस, कसं दीड एक महिना निघून गेला असता. आपलं घर म्हटलं बाई तर कराच लागते हो, किती नाही म्हटलं तरी कराच लागते, असं ते घरी नोकर चाकर, पण जे करा लागते बाई घरातल्या बाईले ते कराच लागते नाही काय. इथं जे सुख घेऊ शकते ते घेऊ शकशील काय तू तिथं? नाही नाही आई त्याचं काही टेन्शन नको घेऊ तू, माझ्या मागे एक बाई आहेच म्हटलं स्पेशल, आणि घरातलं काम करायला तर आहेच, मग त्याचं काय टेन्शन आहे. सगळ्या गोष्टीला माझ्या घरी का कामाला बाया माणसं सगळे आहे, कायचं टेन्शन नाही मला. आणि त्या जवळचं नाही आणि सासू सासऱ्याचंही नाही आई, ते लय मस्त आहे, समजून घेते आपल्याला, असे काही नाही आहे, चांगले लोक आहेत आई ते. हो माय असं असलं पाहिजे बाबा, सुख आहे याच्यातच लय आम्हाला आनंद आहे, चांगली गोष्ट आहे. आई आता आपल्या वैशाली वहिनीला विचार करायला लागू या गोष्टीवर. हं? आता आपल्या घरी नाही पाहिजे काय, तुम्हाला नाही पाहिजे काय एखादा नातू घेतो?
आता दोन दोन सुना आल्या तुले तर दोन सुनापैकी एखाद दिले पाहिजे नाही आता, लय दिवस झाले ना आता, नाही काय? हो हो करायला लावा लागते ना, ते तर निरी घरातल्या कामातच घुसली राहते. तिला म्हणा लागन का जरासा ओझं त्या मोहिनीवर दे आणि तू लक्ष दे जराशी ह्या गोष्टीवर, मग कधी देशील बापा? हम्म आताच वय आहे, आताच सगळं हे आहे, आणि मग काय करतो मग? नाही तर काय आई, मोहिनी वहिनी तर काही कामच नाही करत. हम्म निरी आपल्या खोलीतल्या खोलीत घुसली राहते बापा. आणि तिची आई तशीच, तिची आई तर अजबच आहे आई, किती दिवस झाले पोरीच्या घरी आली तर त्याचं नावच नाही घेऊन राहिली. हो तशीच आहे तिची माय, तिची माय तिच्या वाणीच आहे, म्हणूनच पोरगी अशी झाली का नाही. हम्म पनीरचे पकोडे करायला लावले होते म्हणते आज तिच्या मायनं. सांग बरं शोभते काय दिले पोरीच्या घरी येऊन पनीरचे पकोडे कर, पनीरचे पकोडे कर, नाही खाल्ल्यासारखे करते. हम्म भेटत नसून घरी स्वतःच्या, म्हणून तर इथं आल्यावर पोरीच्या घरी आल्यावर काय खाऊ ना काय नाही करते. अहो त्याही दिवशी वक्तात पनीरची भुर्जी करायला लावली माहिती ना. हम्म अजबच बाई आहे का नाही. पोरीले म्हणे मला नाही भाजी साजरी लागून राहिली म्हणे कारल्याची, पनीरचे भुर्जी कर म्हणे. काय भुर्जी का ढुर्जी म्हणते बाबा, आपण तर खाल्लीही नाही. तर ते केली राहती ना मोहिनीनं, ते कशी करता आली तिले? हा चहा नाही करता येत म्हणते साधा, आणि ते भुर्जी कशी करता आली होती तिले? हा अहो लय चटकेलाय ते, चटकेलाय आहे लय नाटकेलाय म्हटलं एक नंबरची मोहिनी तिच्या मायवानी. पण आता आपण म्हणतो जाऊ दे बाई, घरची सून वायरी होय, काय बोलत बसा तिले. हम्म तिच्या मायले राहते बापा चार दिवस तर राहू दे, काही नाही बोलाव. आता तो तर सनसन करून राहिला, पण मी बोलू नाही देऊन राहिली त्याले राजेशले. जाऊ दे बाई, चार दिवस राहीन खाईन पिन, आता नसन भेटत तिच्या घरी चांगलं, खाईन आपल्या घरून काय खाऊन जाणार आहे, खाऊन खाईन खाईन चालली जाईन, काय घेऊन जाईन आपल्या घरून नाही काय. जाऊ दे, खाऊ दिले काले हाय तोपर्यंत खाईन, मग काय खाणार आहे. हो बाबा ते तर आहेच, तसंच तर विचार करतो मग आम्ही, जाऊ दे म्हणतो. ते बाबा तसेच म्हणते, काही नाही म्हणते, काही नको बोलत जाऊन काही नको म्हणत जाऊ म्हणते, काय करतं म्हणते म्हणून न बोलून म्हणते. हम्म बोललं तर तोंड दिसते म्हणते, तसंच राहते म्हणते कोणाच्या मनात, त्याच्यापेक्षा काही बोलू नको म्हणते. फक्त इतकं आहे का केले बाबा वैशालीनं मग पनीरचे पकोडे मला विचारायला आली ती, आता बाई अशी अशी गोष्ट आहे म्हणे, करू काय म्हणे. म्हटलं करून घे, मोठमोठ सगळे देऊन द्यायचं म्हटलं. मग साजरा एक किलो पनीर होतं, एवढं थोडी लागत होतं काही भाजीले. केलं मग दिले, मग तिले दिले जराशे सारायला दिले. मग आई आता सांग ना काय करू मग, आता थांबू का जाऊ मग आता? मी काय सांगू बाबा तुले, मी म्हणू काय चालली जाय म्हणून, मी तर म्हणून राहिली राय म्हणून अजून पंधरा दिवस तेवढाच आराम होते. हं? तसा काय आराम भेटतो हो, तसा नाही भेटत, आताच भेटते या डिलिव्हरीत आराम, तसा नाही भेटत. आई तू काय चिंता करतो, मला बाराही महिने आराम आहे, मला काम करायच नाही लागत, माझ्या घरी एवढ्या मोठ्या बाया नाही काम करायला, मग काय करायला लागत मला काम, सांग बरं तू, सगळं करून घेते. हा माझ्या सासू मला टेन्शनच देत नाही जास्त. बरं बापा आता तुझा विचार आहे, आता म्हटलं म्हणतो जवळ आहे ना तर त्याचं काय मन नाराज करतो, जाय मग काही येते मग जवळ. हम्म बोलावलं काय मग त्या तसं? हो दोन एक दिवसांनी येतो म्हणे ते. मी म्हटलं ठीक आहे, आईसोबत बोलतो म्हटलं मी तशी, दोन एक दिवसानं येईन म्हणे. मी म्हटलं हा तेवढा वेळ तर लागलच म्हटलं बा मला, एकदम कशी म्हटलं तुम्ही म्हणाल काय आजच येतो उद्या येतो तर नाही होणार म्हटलं, तर त्याला सुट्टी राहील का नाही, तर मग त्या दिवशी येईन म्हणे ते. हम्म ठीक आहे ना, ठीक आहे बा, मग आता जाऊ शकतो. मग काय म्हणावं आता तुले?
त्यासाठी साडी आणा चांगली मस्त, यानं पैसे देऊन ठेवले राजेशनं, चांगली साडी आणजा म्हणे आई. तर दिले होते त्यानं वैशाली जवळ, पण हे बोलली ना मोहिनी तिच्यात जवळ देताना असं तसं, तर मग त्यानं माझ्याजवळ देऊन ठेवले. तर एक तर तुला पैसे देऊन देतो, नाही तर मग साडी घेऊन देतो. सांग मग काय करू तुले ना तुया लेकराले. आई काही नको देऊ आता, आता अजून दिवाळी आहे, दिवाळीला साडी द्याच लागते कधी, हा लेकराले घ्यायला लागते, मग आता काय घेत बसतो अजून? नाही व, डिलिव्हरीला आल्यावर पोरीले खाली हात नाही पाठवा लागत असते, द्याच लागते काही ना काही, एखादी साडी द्या, चोळी द्या. हा हे पोरीचं हेच असते बाई, द्याच लागते, नाही नको म्हणू. घेऊन घेजो, पैसे घेऊन घेजो लागन तर, पण त्याचं काही ना काही घेऊन घेजो तू. बरं आई ठीक आहे ना मग, मग साडीत द्या लागते म्हणतो तर मग कायले पैसे देतो, मग त्याजवळ असं एखादी ठेवली गेली तर देऊन दे ना, काय नाही दुकानात जात बसतं आणत बसतं. पाहतो मी त्याचा विचार करतो मी, तू कायले करतो एवढा विचार. ठीक आहे मग कर जरासा आराम गिराम कर, आता जेवण जेवण खाऊन झालं तर जाय त्या खोलीत, कर जरासा आराम कर. ते बोंबलून राहिलं असं लेकरू. हो कायचं बोंबलते आई, तू आहे त्याच्या मामीजवळ, वहिनी आहे ना तिथं वैशाली वहिनी, म्हणून तर मी इकडे आली. त्याला म्हटलं बसा म्हटलं वहिनी याच्या जवळ जराशा, आणि येतो म्हटलं मी आईजवळून. असं काय, बरं ठीक आहे मग. आले का मग, आराम करता काय? करा मग बराबर, आम्ही जाऊन बसतो तिकडे. हा छायाच्या खोलीत जातो मग मी.
नाही बसा ना तुम्ही, मी वावरात जातो आता. आता कायचा आराम करतो, जातो जरासं वावरात जातो. ते पाखरं बिकरं बसते कणसावर, साजरे कणसं आले मस्त ज्वारीले, ते बसतेत ना मग त्याच्यावर फार खाऊन घेते दाणी. तर जा लागतं जरासं पाखरं माकडं हाकलाले. जातो इथं झोपल्यापेक्षा तिथं जाऊन बसतो जरासं वावरात आपल्या.
अहो छायाचे बाबा, छाया जातो म्हणते आता दोन दिवसानं जवळ येते म्हणते घ्यायला. हा तर एखादी साडी चोळी आणायला लागते पोरीसाठी.
असं काय जातो म्हणते काय? हम्म, ठीक आहे मग आणून घेता ना साडी गिडी काय आणायला लागते. कोण मग एवढ्या लवकर चालली, थांबा लागत होती अजून अं, महिन्याभर.
नाही बाबा येतो म्हणते ना ते घ्यायसाठी, आणि आई बाबाला आठवण राहिली म्हणते माईवाली, म्हणून मग त्याचा फोन आला होता, तर मग जातो म्हटलं बा आता झाला म्हटलं एखादा महिना, म्हणून मग म्हटलं जा चालली जातो आईला म्हटलं.
बरं बाई ठीक आहे ना, आता आपापल्या घरी तर जाच लागते बा आता पोरी बारीले. हं? त्याच्यात आम्ही काही बोलू नाही शकत, आणि काही दुःख असलं तर बोलतो माणूस. आता तुमच्या घरी सुखच सुख आहे तर काय बोलावं बा आम्ही. चालेल येतो मग सरला मी त्या वावरातून.
हो या आई, लवकर लवकर चला आता, बाजू बाजू करू नको इथं, नाही तर अजून कोणी येईन कधी विचारून कुठं चालल्या काय चालल्या, अजून आपली पोल खुलून जाईल. हम्म लवकर चाल बरं, सारे जण झोपले आता आपापल्या खोलीत, आता काही टेन्शन नाही आहे कोणाचं. मोहिनी पैसे गिसे घेतले हो चांगले अगई पगई, नाही तर मग मी काही घेऊन मागन मग म्हणजे नाही माझ्याकडे पैसे नाही, असं नाही झालं पाहिजे. आई तू चालतं करी, तू चाल फक्त, तुला काय घ्यायचं आहे ते घेजो, फक्त इथं घरात नको काही बोलू बाबा, कोणी ऐकन गिकन कमी तर माईवाली काढन चांगली. हम्म चल आता तुला काय पाहिजे ते घेजो, तू खायचं आहे खाऊन घेजो, घ्यायचं आहे घेऊन घेजो, पण त्या घरात नको बोलू काही तू. मोहिनी अ मोहिनी, हा आवाज दिला बाई ना, आली घे मागून, काय करू आता, काय सांगू इले आता मी. काय झालं वैशाली ताई, कोण आवाज देऊन राहिल्या, काम आहे का तुम्हाला काही? नाही हो, मला काय काम राहील तुझ्यासोबत, मला काही काम घेऊन नाही. ना म्हटलं कुठं चालली म्हटलं बॅगेत घेऊन, असं विचारून राहिली. वैशाली ताई शांत राहा जराशा, कोणाला सांगू नका, माझ्या कोणी आईला बरं नाही लागून राहिलं तर दवाखान्यात घेऊन जातो म्हटलं जराशी, अजून कोणाला सांगन म्हटलं तर म्हणून म्हटलं काय झालं बापा काय नाही म्हणून.
तर म्हणून मग दवाखान्यात नेऊन राहिली होती. भलं डोकं दुखते म्हणते, सर्दी लय झाली म्हणते, कणकण लागून राहिलं तिले, तर घेऊन जातो म्हटलं जराशी दवाखान्यात आपल्या अं, बाजूच्या. आम्ही मग दवाखान्यात न्यायची काय करत आहे हो? आपल्या घरगुतीच तर डॉक्टर येते, हं? मस्त मस्त इलाज करते, काय नाही लागते फालतू दगदग करत जाशील नाही येशील आता दुपारच्या टाइमात. आराम होते घरी एक इंजेक्शन लावते तर दोन गोळ्या देऊन देते, तब्येत चांगली होऊन जाते मस्त टनाटन. तुला तर माहित आहे तरी अशी करून राहिली नाही ना वैशाली. ते बाई आईला चांगल्या दवाखान्यात जायला लागते, तिथे जायची सवय आहे तिले, तिच्याकडे गुडघे तेवढा त्रास आहे. तर मग ह्या डॉक्टर काही साऱ्याच्या थोडी इलाज करते, म्हणून म्हटलं तिकडल्या दवाखान्यात नाही तो म्हटलं चांगल्या चांगल्या. हा भले टोक टोकं दुखून आले हो बाई वैशाली, म्हणून म्हटलं तिले चाल म्हटलं बापा जराशी, हं? चाल म्हटलं जराशी घेऊन मले, तिचा बाप काही नेत नाहीत बापा मग, हं? म्हणून म्हटलं चल हो म्हटलं जराशी मोहिनी माझ्यासोबत, तर म्हणून नेऊन राहिली तिले मी. चल हो मोहिनी लवकर लवकर दवाखाना बंद होऊन जाईल ना मग. हो काकू बरोबर आहे तुमचं, ठीक आहे ना जा मग चांगल्या दवाखान्यात जा काकू. हो बाई हो हो जातो ना. बरं वैशाली ते येतो मग मी, हं? कोणाला सांगू नका बाबा कुठं गेली म्हणून मोहिनी. कोणती गोष्ट होय कोणाला सांगायला लागत नाही. हो वैशाली कोणती गोष्ट म्हणते तुला सांगू नका म्हणते कोणाला. आणि कुठं चालले आहे बाबा बॅग घेऊन दोघी माहिती की गावाला चालली वाटते तिची आई? नाही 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 आता बाई अं, दवा- गावाला नाही चालल्या, दवाखान्यात जातो म्हणते, दवाखान्यात जाऊन येतो म्हणते, मोहिनीच्या आईची तब्येत नाही म्हणते बरी. हम्म आता तर सुधी होती हो तुम्ही बाई, आताच्या आता काय झालं बाबा तुझ्या आईले? हम्म चांगली तर होती इनबाईची तब्येत, काय झालं इनबाई आताच्या आता? काय सांगू बाबा आता इनबाई आता म्हातार पण मोठं खराब बाबा, टोंगळ भल्ले दुखून राहिले, हा भल्ले टोंगळ ठसठस करून राहिले. म्हणून मग मोहिनीला म्हटलं बाई चल हो म्हटलं जराशी तेल लावलं माय, तेल नेहमी लावत राहतो, आता खेडापाड्यात काय भेटते माहिती दवाखाने चांगले. आता तिला म्हटलं जायच्या पहिले एकदा घेऊन चाल म्हटलं जराशी, हम्म तेवढंच म्हटलं बरं वाटल तर चांगलं लागल म्हटलं, म्हणून म्हणून म्हटलं तिले तर चाललं होतं बापा जरासं दवाखाना बंद होईल म्हटलं, मग चल म्हटलं लवकर लवकर. हो हे बरोबर आहे तुमचं, ठीक आहे बा जाऊन पहा मग. हम्म जाऊन पहा, जा जराशे घेऊन जा जाऊन, काय म्हणते डॉक्टर काय नाही तर दाखवा तर लागतेच बापा. हो आई येऊ काय मग, आईला घेऊन जातो मग जराशी दवाखान्यात, येऊन जातो म्हटलं घेऊन. हो नाही ना बापा आम्ही काय नाही तर आम्हाला विचारून राहिली तू, आता अं, दिसली म्हणून सांगून राहिली, तू तर चालली होती चोरासारखी. हं? आपल्या घरातही जसं काही चोरावानी जा लागते काय, पण तू तर चोरासारखी चालली होती बाहेर. आता ते वैशालीला दिसली मला दिसली म्हणून आम्ही तुला विचारलं, नाही तर तू काय सांगत होती आम्हाला. नाही तसं नाही ते आता बाई ते कसं झालं दवाखाना बंद होईल म्हटलं, मग सांगता सांगता अजून उशीर होईल म्हटलं, म्हणून मग चाललो होतो घरी घरी. हो जाय बाबा जाय मग घेऊन. हा त्या बाई हो जातो मग. का बा पाहिली केवढी शाक्ती आहे ते, हा काही दवाखान्यात गिवाखान्यात गेल्या नाही त्या दोघी माहिली की कोणी यानं वाटलं तुले तिच्या मायचं दुखून राहिलं म्हणून पनीर पकोडे कर ना भुर्जी कर ना हे कर ना ते कर, खायच्या वेळेस नाही दुखत तिच्या मायचं तोंड घेऊन काही. आणि आता पाहि ना एवढी नाटकेल आहे व, मायसारखी पोरगी न पोरीसारखी माय, हा नाटकेल वानाच्या. काय बोला आता बाई आता ते म्हणूनच राहिली का दवाखान्यात चालली तर तिला काय म्हणून नाही चालली, आता हे तर आपल्याला दिसून राहिलं का ते नाही चालली म्हणून, पण आता काय बोला बाबा तिले. आई जाऊ दे बरं तू एवढं नको लोट घेत जाऊ. हा त्या जाणी आता तू जर आमच्या घरी आली ना म्हटलं काही तर करणार नाही काय आम्ही. अहो छाया बरोबर आहे ती, आम्ही ते असं नाही म्हणत बापा माईसाठी करू नका म्हणून तुमच्या, पण माय तर पाय बिचारी तिची वक्ता वक्तावर त्रास देते ना पोरीले, आणि चांगलं नाही शिकवत, वाईट शिकवते. काय सांगावं आता तुले? तुला असं वाटतं बाबा का आपली माईच बोलत राहते सुनाईले? हम्म इले नाही बोलत वैशालीले मी, इले काऊन नसन बोलत, तिलेच काऊन बोलत असन? ते सुधारली पाहिजे म्हणून बोलतो तिले, नाही तर बाकी काय साठी बोलतो माय. जाऊ दे, जास्त बोलत नको जाऊ बरं तू, त्याचं त्याला बरोबर समजते. नुकसान होईल तर त्याचं होईल ना, फायदा होईल तर त्याचा होईल, पण तू बोलशील का नाही तर तू वायशी होशील. त्याच्यापेक्षा बोलत नको जाऊ, मस्त आपली बसली राहत जाय, खात जाय पेत जाय जे दिला ते, आणि दोन कामं करत जाय आपल्याकडून जेवढे झाले तेवढे. निरी बसली नको राहत जाऊ, दोन कामं करू लागत जाऊ, इनले हातभार होते तेवढाच. काय हो हाय मै पोरगी, मै पोरी ना मै एकूण साईड घ्याव कोणी, सुनाई ऐकून बोलते नाही सुना बोलन काय बिचारे मला. हो छाया ताई, आईले काम करायची गरजच नाही आहे. हाय ना मी, मी आहे तोपर्यंत आता पहिले कामच नाही करायला लागत. जेव्हा मी नाही राहीन का नाही, मी कुठं गेली आली काही झालं, मग आता मोहिनी आहे बा अशी, तर तेव्हाच करायला लागते आईले, नाही तर आईले कामच नाही करायला लागत, मी करूच नाही देत त्याला काम घेऊन. काय हो छाया पाहिली मै सून? हं? याला म्हणते सून, नाही तर हाय तू, तुला तर मायचीही लागत नाही, नाही तर सुना राहते बाबा काही काही, माईले दवाखान्यात घेऊन जाते ना, माईले काय काय नाही घेऊन देत. हं? नाही जरा आराम करून घ्या त्या पोराजवळ, मग एकटाच असेल ना तो, वैशाली तर इकडे आहे. हो आता बाई झोपला आहे तो मस्त शांत झोपला, मस्त खेळून राहिला होता पहिले मी लाड केला त्याचा, आणि मग कधी झोपूनच गेला तो, झोपला तर मग म्हटलं इकडे आली, आवाज आला काय तर, ते चालल्या होत्या मग बाहेर बोलली, तेवढ्यात तुम्ही आल्या, मी येऊनच राहिली ती छाया ताईला म्हणाले का आता झोपला बा जा त्याच्याजवळ आता, तर आराम करा थोडा वेळ. तर काही नाही मग ह्या आता काय म्हणते तर हेच दिसल्या दोघी जणी. अं, छाया जातो म्हणते आता दोन एक दिवसानं, तिची तयारी करून देजो मग, एखादी साडी आणायला लागेल तिच्यासाठी. अं, चालशील काय मग साडी आणायला? हो आता बाई जाऊ ना, चाललं जाऊ घेऊन येऊ एखादी साडी. असं कर ना मग, आता छाया आहेच घरात, चाल चाललं जाऊ. आता ह्या तर गेल्या दोघी मायली ते दवाखान्यात, आपण चाललं जाऊ एखाद्या दुकानातून साडी गिडी घेऊन येऊ चांगली, देऊन दे बापा तिला, दोन एक दिवसांनी जातो म्हणते ते तर. अं, ठीक आहे ना आता बाई, चला मग येऊन जाऊ जाऊन जरासं मार्केटातून घेऊन येऊ एखादी साडी, देऊन देऊ वैशाली ताईला, ड्रेस आणायला लागेल ना बाबूसाठी. नाही हो घेऊन घेऊन एखादा ड्रेस घेऊन घेऊ, एखादी साडी घेऊन घेऊ, आणि सोन्या नाण्याचं तर करूनच ठेवलाय बाकीचं नाही का, ते मग घेऊन देता येते सोबत. हो आता बाई ठीक आहे, चला मग भेटू मग आता आपण उद्याच्या भागात. हा तोपर्यंत पहा आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला कमेंटमध्ये सांगत जा आम्हाला, आणि नवीन काही स्टोरी सुचवायची असेल तेही सांगत जा. आणि अं, असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमचे व्हिडिओ आवडत असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.